संजय भाऊ खाडे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम घेऊन साधेपणाने साजरा. रक्तदान शिबिर, महिला उद्योजकता शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना बी बियाणे किटचे वाटप. शेतकरी व कामगार नेते संजय भाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त वणीत शुक्रवारी विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. शेतकरी मंदिर येथील वसंत जिनिंगच्या सभागृहात हा अभिष्ट चिंतन सोहळा पार पडला. यावेळी घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात ऐंशीपेक्षा अधिक रक्तदात्यांनी सहभाग घेतला. महिला उद्योजकता शिबिरात मोठ्या संख्येने बचत गट, स्वयंरोजगार करण्यास इच्छुक महिला सहभागी झाल्या होत्या. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मान्यवरांच्या हस्ते बी बियाणे किटचे वाटप करण्यात आले. अभिष्ट चिंतन सोहळ्याचे अध्यक्ष विश्वास नांदेकर तर उद्घाटक विजय मुक्केवार, ए पी I Sita Waghmare, Narendra Thackeray इत्यादी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात रक्तदान शिबिराने झाली. त्यानंतर लगेच महिला उद्योजक शिबिराला सुरुवात झाली. शिबिरात नाबार्डचे अतुल इंगळे, जयंत सोनटक्के, गणेश आत्राम यांनी महिलांना बचत गटासाठी असलेले विविध लघुउद्योग, कर्जवाटप इत्यादीची माहिती दिली. या कार्यक्रमानंतर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना बी बियाणे किटचे वाटप करण्यात आले. यासह ग्रामीण रुग्णालयात फळ वाटप करण्यात आले. रक्तदान शिबिरासाठी लाईफलाईन नागपूरच्या टीमने सहकार्य केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संजय खाडे फाउंडेशन चमू तसेच जय जगन्नाथ मल्टीटेस्ट व श्री लक्ष्मी नारायण पतसंस्थेचे कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. बिरसा संदेश न्यूज, भारती पेंदूर.